Welcome, welcome, welcome. I hope तुमचा दिवस चांगला गेला असेल. आज माझा दिवस ओके ओके होता, पण आज जे आहे ना, आज आमचे जे महेश काका आहेत, त्यांनी तुम्ही त्यांना माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यांचा आज वाढदिवस होता. मला तर जाता नाही आलं, पण त्यांना आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी फोन करून शुभेच्छा दिल्या. आणि मग आजच्या ब्लॉगमध्ये ॲक्च्युली त्यांच्याच सगळे फोटो टाकलेत आम्ही, म्हणजे त्यांच्याच जो प्रोग्राम जो आम्ही अटेंड नाही करू शकलो, पण गावचे काही लोकं गेलेले, त्यांचं जे फोटो आले, व्हिडिओ आले, ते मी आज ब्लॉगमध्ये टाकले, तर ते बघा नक्की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑफिसमध्ये पण एवढं खास नाही झालं काही, खूप काम होतं. मंडे असल्या कारणामुळे, मंडे कायम बिझी असतो तुम्हाला माहिती आहे. सो मंडे खूप बिझी होता, मग कामातच सगळा गेला. पण तरी पण थोडा वेळ काढून आम्ही आज सगळे मित्र खाली चहा आणि कॉफी प्यायला गेलेलो. सो मी कॉफी विदाऊट शुगर प्यायलो, पण सांगतोय आज क्लायमेट खूप घाणेरडं होतं, मी सांगेन. थंडी बिलकुल थंडी गायब झाल्यासारखी वाटत होती आणि उष्णता आणि धूळ सगळं सगळं होतं. सो आजचा दिवस मिक्स होता मी म्हणेन. आनंद याचा की आमच्या महेश काकांचा बर्थडे होता, आणि खराब यासाठी कारण क्लायमेट, मंडे, काम या सगळ्या गोष्टी होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे आज थोडं ऑफिसला जायला लेट पण झालं, कारण प्रियंकाची ऑर्डर, पहिली ऑर्डर जी होती ती पोचवायची होती. पहिली नाही, पाचवी ऑर्डर होती ती पोचवायची होती पार्सल थ्रू, तर ती पाठवली. आणि दुसरी गोष्ट जी माझ्या आज मी ब्लॉगमध्ये कवर नाही केली आहे, पण त्याचं बोलतो ना, आजचा दिवस ॲक्च्युली खूप आपल्या फिल्म इंडस्ट्रीसाठी खूप काळा दिवस आहे, कारण आपण एक मोठा स्टार गमावला आहे, ज्यांचं नाव, ज्यांना तुम्ही ओळखता, त्यांना he man बोलायचे, he man of Bollywood, sir Dharmendra. So त्यांचं आज दुःखद निधन झालं आहे. सो आणि त्यांचे पिक्चर्स, गाणी खूप खूप म्हणजे खूप आवडायचे आणि त्यांच्यासारखा ॲक्टर होणे नाही असं मला वाटतं. सो आज या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या वतीने आज त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. I hope त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि देव ते जिथेही असतील त्यांना सुखात ठेवेल. सो हा आजचा दिवसाचा हायलाईट होता मी सांगेन. आता मला आतून व्हिडिओ एडिट करायचा आहे. सो आता बघूया किती वाजले. आता वाजले 11:30. लवकरात लवकर एडिट करून झोपायचा प्रयत्न असेल माझा. हो, कारण आज मी पण खूप दमलो आहे. क्लायमेट आणि कामाने खूप थकवलं आणि त्यात आज खूप धावपळ झाली, खूप म्हणजे खूप धावपळ झाली. हॅलो, welcome friends, जे आता जॉईन झाले असतील, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. सगळंचINमराठी चॅनलचं नाव आहे आणि तुम्हाला आवडेल. इकडे वर बटन असेल बघा, तिकडे सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, सो मी हे म्हणत होतो, मंडे युजली सगळ्यांचे बिझी असतात, पण त्यात बाकी सगळ्या गोष्टी आल्या आणि जे तुम्हाला नाही नको हवे असतील तर त्याच्यामुळे अजून इरिटेट होतं, आहे की नाही? हॅलो हॅलो हॅलो, 5 जण ऑनलाईन दिसत आहेत. Hello friends, welcome to my live session daily recap. आज फक्त ऑफिसमध्ये मला एकच फनी रील, युजली माझा टार्गेट असतो की एक दिवसाला एक फनी रील बनवायची, पण आज जमली नाही. मग ऑफिसमध्ये एक छोटीशी 30 सेकंडची बनवली आहे, ती बघा. तुम्हाला वेळ मिळेल तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन, माझ्या चॅनलचं नाव आहे सगळंचINमराठी आणि प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळे माझं डिस्क्रिप्शनमध्ये कुठल्याही व्हिडिओच्या तुम्हाला माझ्या इन्स्टा IDचं पण नाव कळेल आणि फेसबुकचं पण नाव कळेल. ओके, सो नक्की जाऊन चेक करा. हो, आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या काकांना, ज्यांचा आज बड्डे होता, महेश काका, त्यांना तुम्ही इकडून विश करू शकता, म्हणजे त्यांना रिगार्ड्स पोचतील. ओके, बाकी तर अजून काय सांगत नाही. आता पटकन आज मला ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतंय फॉर सम रिझन, कारण झोप नाही, त्रास झालाय धावपळीचा आणि हे क्लायमेट. सो आता मस्त एक इनो पिणार, मग एडिटिंगला बसणार आणि मग झोपायला जाणार. I hope तुमचा पण मंडे खूप चांगला गेला असेल. नसेल तर तरी आपण हसत कुठलेही दिवस काढायचे अशी माझं मत आहे. तरच तो दिवस तसा आनंदी होतो. आणि कारण स्ट्रेस घेऊन काहीच होणार नाही आहे. स्ट्रेस घेऊन आपल्यालाच आपला त्रास होणार. त्यापेक्षा जो दिवस येतो तो हसत घालवायचा, आनंदी घालवायचा आणि विचार करायचा की आपल्यापासून दुसऱ्या कोणाला कसा आपण आनंद देऊ शकतो किंवा दुसऱ्याच्या चेहऱ्यावर कसं हसू आणू शकतो, याचा कायम प्रयत्न ठेवायचा, जो माझा कायम असतो माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. ओके, सो I hope तुम्हाला माझ्याशी बोलायला किंवा माझे हे लाईव्ह सेशन्स आवडत असतील. आज ओवी नाही आहे. ओवी यासाठी नाही आहे कारण ओवीला तर सर्दी झाली आहे, ती झोपली आहे, नाही तर युजली ती लाईव्ह सेशन्सला असते या. पण आज तिच्या वतीने पण मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला आजचा हा लाईव्ह सेशन किंवा माझे व्हिडिओज आवडतात तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इकडे वर आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.